सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 9 भाग 5 आणि ओवी संख्या आहे 201 ते 250. ते महात्मे प्राकृत सूर्याकडे पहाटेशिवाय ज्ञानरूप दिवसाचा उदय करतात व स्वर्गातील प्राकृत अमृताशिवाय ते जगवतात व अष्टांग योगाशिवाय मोक्ष डोळ्याला दाखवतात, अनुभवाला आणून देतात. परंतु हा राजा आहे, हा रंक आहे असा योग्यता भेद ते मनात धरत नाहीत व लहान मोठा अशी निवड करत नाहीत व जगाला एकसारखे आनंदाचे कोट देत होतात. पूर्वी असे होते की कधीतरी एखाद्याने वैकुंठाला जावे, ते यांनी सर्व वैकुंठच केले. याप्रमाणे माझ्या नामघोषाच्या महात्म्याने संपूर्ण विश्व प्रकाशित केले. तेजाने ते महात्मे सूर्यासारखे लखलखीत आहेत असे म्हणावे, परंतु सूर्याचा अस्त होतो हा सूर्यात दोष आहे व महात्म्यांच्या ज्ञानोदयाचा कधीच अस्त होत नाही. यास चंद्राची उपमा द्यावी तर चंद्र एखाद्या वेळेसच फक्त पौर्णिमेलाच पूर्ण असतो आणि हे महात्मे स्वरूप स्थितीने नेहमीच पूर्ण असतात. मेघवृष्टी करण्यात उदार असतो पण तो ओसरतो, म्हणून तो मेघ या बोधाची सदैव वृष्टी करणाऱ्या महात्म्यांना उपमा देण्यास पुरेसा नाही. हे महात्मे निसंशयपणे कृपाळू असे सिंह आहेत, जे माझे नाम एक वेळ मुखात यावयास हजारो जन्म सेवा करावी लागते. ते माझे नाम ज्यांच्या वाचेपुढे नेहमी मोठ्या प्रेमाने नाचत असते, तो मी एक वेळ वैकुंठात नसतो, एक वेळ सूर्यबिंबातही नसतो. शिवाय मी एक वेळ योग्यांची हृदय देखील उल्लंघन करून जातो. परंतु अशा रीतीने मी जरी हरवलो असलो तरी पण माझे भक्त जेथे माझा नामघोष चांगला करतात त्यांच्यापाशी अर्जुना मला शोधावा, मी तेथे सापडणारच. ते महात्मे माझे गुण गाण्यात कसे तृप्त झाले आहेत की त्या योगाने आपण कोठे आहोत व आपला काळ भजनात किती गेला याची त्यास खबरच नसते. ते कीर्तनाच्या सुखाने आपल्याच ठिकाणी आपले स्वरूप होऊन राहिले आहेत. ते महात्मे कृष्ण, विष्णू, हरी, गोविंद या नामांचेच केवळ कथन करतात व मध्ये मध्ये स्पष्ट रीतीने पुष्कळ आत्मचर्चा करतात. आता हे वर्णन करणे राहू दे. अर्जुना ऐक, याप्रमाणे किती एक माझे भक्त माझी कथा करीत करीत चराचरांमध्ये संचार करत असतात. अर्जुना, मग किती एक जे आहेत त्यांनी सहजच मोठ्या तत्परतेने पाच प्राण व मन हे वाटाडेबरोबर घेऊन बाहेरच्या बाजूला यमनियमांचे काटेरी कुंपण लावले आणि त्या कुंपणाच्या आत मूळबंधाचा कोट तयार केला व त्या कोटावर प्राणायामरूपी चालू असलेल्या तोफा ठेवल्या. तेथे कुंडलिनीच्या प्रकाशाने व मन आणि प्राणवायू यांच्या मदतीने 17वी जी जीवनकला हेच कोणी एक तळे ते त्यांनी बळकावले. त्यावेळी प्रत्याहाराने मोठा पराक्रम केला, तो असा की त्यामुळे विकारांची भाषा संपली व त्याने इंद्रियांना हृदयाच्या आत बांधून आणले.
तो इतक्यात धारणारूपी घोड्यांनी गर्दी केली व त्यांच्या बळाने योगी साधकांनी पृथ्वी वगैरे महाभूतांना एकत्र केले व नंतर त्यांनी संकल्पाचे चतुरंग सैन्य, मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांना ठार केले. त्यानंतर जय झाला रे झाला म्हणून ध्यानाची नौबत वाजू लागली व स्वरूप ऐक्याचे एक छत्र, एक सत्ता चमकत असलेले दिसले. नंतर समाधीरूपी लक्ष्मीचे जे आत्मानुभावरूपी संपूर्ण राज्य सुख त्याचा समरसतेने त्यास राज्याभिषेक झाला. पहा अर्जुना, याप्रमाणे हे माझे अष्टांग योगाद्वारे होणारे भजन फार कठीण आहे. आता किती एक मला दुसऱ्या प्रकाराने भजतात तो प्रकार सांगतो, ते ऐक. तर वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे एका पदरापासून दुसऱ्या पदरापर्यंत तेथून येथून तेथून एक सूतच असते, त्याप्रमाणे सजीव व निर्जीव पदार्थात माझ्या वाचून ते दुसऱ्यास ओळखत नाहीत. ब्रह्मदेवापासून आरंभ करून अखेर चिलटापर्यंत मध्ये जे काही सर्व आहे ते माझे स्वरूप आहे हे जाणून मग मोठे लहान याचा विचार न करता किंवा सजीव व निर्जीव हा भेद न करता जो पदार्थ नजरेपुढे येईल त्यास मीच म्हणजे परमात्माच समजून सरळ लोटांगण घालतात. त्यास आपले चांगलेपणाची आठवण नसते व समोर असलेले योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे काही न जाणता वस्तुमात्राला उद्देशून सरसकट नमस्कार करणेच त्यांना आवडते. उंच जागेवरून पडलेले पाणी जसे सखल जागेकडे आपोआप येऊ लागते, त्याचप्रमाणे पाहिलेल्या प्राणीमात्रास नमस्कार करण्याचाच त्यांचा स्वभाव असतो. अथवा पहा की फळभाराने लगटलेल्या झाडाची फांदी जशी सहजच जमिनीकडे लवते, त्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांपुढे ते नम्रपणे लवतात. ते नेहमी निरभिमान होऊन राहिलेले असतात व नम्रपणा हीच त्यांची संपत्ती असते. ती संपत्ती ते जय जय मंत्राने माझ्याच ठिकाणी अर्पण करतात. नमस्कार करीत असताना मान व अभिमान हे नाहीसे झाले म्हणून ते सहजगत्या मद्रूप झाले. याप्रमाणे माझ्या स्वरूपात मिसळून माझी निरंतर उपासना करतात. अर्जुना, तुला ही श्रेष्ठ प्रतीची भक्ती सांगितली. आता ज्ञानरूप यज्ञाने माझी आराधना करतात त्या भक्तांचा प्रकार ऐक. परंतु ही भजन करण्याची रीती अर्जुना तुला माहीत आहेच, कारण आम्ही मागे ह्या गोष्टी अध्याय 4 मध्ये तुला सांगितलेल्या आहेत. तेव्हा अर्जुन म्हणाला, होय महाराज, मी हे जाणत आहे व हे देवाच्या प्रसादाचे करणे आहे. परंतु अमृताचे भोजन मिळाल्यावर पुरे आता नको असे म्हणवेल कस काय? अर्जुनाच्या वरील बोलण्यावरून तो हे जाणण्याविषयी उत्सुक आहे.
असे पाहून लागलीच अंतःकरणात संतोष झाल्यामुळे श्रीकृष्ण डोलायला लागले. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, फार चांगले केलेस, नाहीतर मागे एकवार सांगितले असल्यामुळे हा मुळीच बोलण्याचा प्रसंग नव्हता, परंतु तुझी कळकळ मला बोलण्यास भाग पाडते. तेव्हा अर्जुन म्हणाला, तुझी आस्था बोलविते असे काय म्हणता? चकोर पक्षी असला तरच चंद्र उगवतो, एरवी उगवत नाही काय? महाराज, जगाला शांत करावे हा त्याचा चंद्राच्या ठिकाणी स्वभावच आहे. आता जे चकोर आहेत ते केवळ आपलीच शांतता व्हावी या इच्छेने चंद्राकडे चोच करतात. त्याप्रमाणे आमची विनंती ती किती थोडी आहे, पण देवा आपण कृपा सिंधू आहात. महाराज, मेघ हा आपल्या उदारपणाच्या वर्षावाने संपूर्ण जगाची पीडा घालवतो. वास्तविक पाहिले तर त्या पावसाच्या वृष्टीच्या मानाने चातकाची तहान ती केवढी, परंतु एक चूळभर पाण्याची इच्छा असली तरी त्या ज्याप्रमाणे गंगेलाच शरण जावे लागते त्याप्रमाणे आमची ऐकण्याविषयीची इच्छा फार असो अथवा थोडी असो तरी ते देवांनाच सांगितले पाहिजे. त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, हे असू दे, तुझी आस्था पाहून जो काही आम्हास आनंद झाला आहे त्याच्यावर आता स्तुती सहन होईल असे राहिले नाही. तू उत्तम तऱ्हेने ऐकत आहेस, तेच आमच्या बोलण्याला बोलावून आणण्याचे काम करते. याप्रमाणे अर्जुनास शाबासकी देऊन श्रीकृष्णांनी बोलण्यास आरंभ केला. तसेच दुसरे कित्येक सर्वतोमुख जो मी त्या माझे एकत्वाने आपल्या स्वप्नातील पदार्थांशी जागृत झाल्यावर जागृत पुरुष जसे ऐक्य पाहतो त्या अभेद ज्ञानाने वेगळेपणाने आकार ज्ञान भिन्न पण वृक्ष शाखा दोन्ही एकच या अभेद ज्ञानाने व निरनिराळ्या प्रकाराने जो आकार जेथे दिसेल तो मीच आहे अशा अभेद ज्ञानाने ज्ञानयज्ञाने यजन करून माझी उपासना करतात. तर ज्ञानयज्ञ तो असा आहे, त्या ज्ञानयज्ञामध्ये मूळ संकल्प हा पशु बांधावयाचा खांब आहे, पंचमहाभूते हा मांडव आहे व द्वैत हा पशु आहे. नंतर पंचमहाभूतांचे जे शब्द स्पर्शादी विशेष गुण अथवा इंद्रिये व प्राण हीच यज्ञाची साहित्य सामुग्री असून अज्ञान हे तूप आहे. तेथे मन व बुद्धी या कुंडात प्रज्वलित ज्ञानरूपी अग्नी असून हे मित्रा अर्जुना, सुख दुःखादी द्वंद्वाविषयी जी चित्ताची समता ही वेदी होय असे समज. आत्मनात्म विचार करण्याविषयीची जी बुद्धीची कुशलता तीच मंत्रविद्येची शोभा आहे. शांती ही सुख सुश्रवा नावाची यज्ञपात्रे आहेत व जीव हा यज्ञ करणारा आहे. तो यज्ञ करणारा जीव स्वरूपानुभवरूप पात्राने व ब्रह्म विचाररूप महामंत्राने व ज्ञानरूप अग्निहोत्र कर्माने जीव व ईश्वर यांच्या भिन्नपणाची आहुती देऊन तो भेद नाहीसा करतो. त्यावेळेस अज्ञानरूपी तूप सरून जाते आणि यज्ञ करणारा व यज्ञ करणे हे थांबते. आणि जेव्हा यज्ञ करणारा जीव अवभृत स्नानाच्या वेळी आत्मैक्य रूप पाण्याने स्नान करतो, तेव्हा तो यज्ञ करणारा पंचमहाभूते, शब्दादी विषय व इंद्रिय ही काही वेगळेपणाने समजत नाही, कारण आत्मबुद्धीमुळे तो ही सर्व एकच आहेत असे जाणतो. अर्जुना, जसा झोपेतून जागा झालेला पुरुष म्हणतो की झोपेला वश होऊन स्वप्नातील ही चित्रविचित्र सेना मीच झालो होतो ना, जागे झाल्यावर म्हणतो की स्वप्नातील सैन्य आता खरोखरीचे सैन्य नाही, तर स्वप्नामध्ये सैन्य वगैरे सर्व मीच एकटा होतो. अशा एकत्वाने संपूर्ण विश्व त्याचा अनुभवास येते. अशा अनुभव आल्यावर मग मी जीव आहे ही त्याची कल्पना नाहीशी होते. ब्रह्मदेवापासून तो मुंगीपर्यंत सर्व ब्रह्मरूपच आहे अशा ज्ञानाने तो परिपूर्ण होतो. याप्रमाणे ज्ञानयज्ञद्वारा या ऐक्यभावनेने माझे भजन करतात. अथवा अनादिकालापासून हे अनेकत्व असेच आहे, कारण त्यांची नामे व रूपे सुद्धा भिन्न भिन्न आहेत. म्हणून जरी विश्वात त्यांच्या दृष्टीस भिन्न भिन्न पदार्थ पडले तरी त्या योगाने त्यांचे ज्ञान भेद पावत नाही. ज्याप्रमाणे अवयव जरी निरनिराळे आहेत खरे, पण ते सर्व एकाच देहाचे आहेत. तर मंडळी, पुढील सहाव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.